संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आलाय. यामध्ये देशमुख यांचा मृत्यू अतिरक्तस्रावाने झाल्याचे म्हटले आहे. 8 पानांचा हा अहवाल वाचल्यास संतोष देशमुख यांना किती छळ करून भयंकर पद्धतीने मारण्यात आले याची कल्पना येऊ शकते. आरोग्य विभागाने संतोष देशमुख यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट सीआयडीकडे सुपूर्द केलाय. संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबरला अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात विष्णू चाटे यांच्यासह चौघांना पोलिसांनी आतापर्यंत अटक केली आहे. अद्याप 3 आरोपी फरार आहेत. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्या जवळचा माणूस असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. भाजपचे आमदार सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा अंगावर काटा आणणारा तपशील विधानसभेत मांडला होता. संतोष देशमुखांच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय म्हटलंय? संतोष देशमुख यांना जबर मारहाण करण्यात आली. त्यांच्या अंगावर विविध ठिकाणी मुका मार दिल्याने अतिरक्तस्राव झाला आहे. त्यामुळे ते शॉकमध्ये गेल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे शवविच्छेदन अहवालात म्हटले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार अहवालात संतोष देशमुख यांच्या मृत्यूचे कारण haemorrhage and shock due to multiple injuries असे नमूद करण्यात आलंय. देशमुख यांच्या छाती, हातपाय, चेहरा, डोके या भागात मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्याचा भाग मारहाणीमुळे काळा निळा पडला होता. त्यामुळे मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांचे डोळे जाळून टाकल्याची चर्चा आहे.